Everyone, welcome my blog. आज मी करणार आहे डान्स.
ओके.
चला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ह्या ब्लॉगची सुरुवात तर shauryaनीच केलेली आहे. अ, shaurya इकडे डान्स करत होता, कारण अ, shauryaची प्रॅक्टिस चालू होती डान्सची. अ, त्या त्याला तीन दिवस ब्रेक असतो आणि तीन दिवस तो अ, डान्सची प्रॅक्टिस करावी लागते. तर आज ब्रेक होता त्याचा, तर म्हटलं चला त्याची थोडीशी डान्सची प्रॅक्टिस घ्यावी, कारण आज संध्याकाळी त्याच्या फ्रेंडचा बड्डे पण आहे आणि तिकडे पण जायचं होतं, त्याची पण तयारी करायची होती. तर म्हटलं आधी तू डान्सची प्रॅक्टिस कर. तर सो तो इथे करत होता आणि मराठी सॉन्ग आहे, खूप छान. तुम्हाला डान्सवरून कळलं की नाही हे मला कमेंट करून सांगा. अ, मराठी सॉन्गवर पहिल्यांदाच shaurya dance करत होता, त्याला पण मज्जा येत होती, छान वाटत होतो. तो मला सारखंच म्हणत होता, मम्मी मराठी सॉन्ग आहे, खूप छान आहे. तर म्हटलं ठीक आहे कर डान्स. तर मग तो आता प्रॅक्टिस करत होता बघा छान. आणि अ, त्या ह्याच मंथमध्ये हे मराठी सॉन्ग घेतलेलं आहे. जास्त म्हणजे जास्त दिवस पण झालेले नाही आहे प्रॅक्टिस करून त्यांचे. अ, तर मध्ये मध्ये त्याच्या थोड्याशा म्हणजे थोड्या स्टेप तो विसरत होता, बट करत होता. म्हटलं ठीक आहे, कारण तीनच दिवस झाले होते ह्या डान्सवर डान्स कर ह्या सॉन्गवर डान्स करताना. अ, तर म्हटलं ठीक आहे कर. मग तो करत होता आणि नंतर लास्टला तो काही पण करत होता. अ, तर मग नंतर डान्स झाल्याच्यानंतर अ, त्याच्या फ्रेंडच्या बड्डेला जायचं होतं, तर त्याचे पप्पा त्याला सांगत होते तू कोणता ड्रेस घालणार. तर तो चूज करत होता, बट त्याला हा नको तो नको तो नको असं करत होता. मग शेवटी त्याला एक शर्ट आवडला, पॅन्ट तीच ठेवली आणि शर्ट चेंज केला फक्त आम्ही. तर त्याचं असं असतं, त्याला एकदम कम्फर्ट कपडे लागतात. त्याला असे म्हणजे कुर्ते वगैरे नको असतात आणि तसंही बड्डेला कुर्ता कोणी घालत नाही. तर मग त्याला हा शर्ट आवडला, तर म्हटलं ठीक आहे हा शर्ट घाल. तर मग हा शर्ट त्याने फायनल केला. आणि मी माझंही मा मला आवरायचं होतं म्हणून मी सचिनला सांगितलं होतं की तुम्ही shauryaचं आवरून द्या, तोपर्यंत मी माझं आवरते. तर मग सचिनने सगळं त्याचं आवरून पूर्ण रेडी केलं त्याला. आणि त्याच्या फ्रेंडचा बर्थडे वगैरे असला तो खूप हॅपी असतो, त्याला आवडतं. आणि ही त्याची फ्रेंड त्याच्या पहिले स्कूलमध्ये पण होती, बट आता तिनं स्कूल चेंज केलं, पण डान्स क्लासमध्ये आहे ती. तर मग आणखी त्यांची फ्रेंडशिप आहे आणि तिची मम्मी माझी बेस्ट फ्रेंड आहे. तर मग सो आज आम्ही तिकडे बड्डेला जाणार होतो. आणि shaurya मला म्हणत म्हणजे shaurya सांगत होता की बघ किती पावडर लावलं मी, ते कट केलं. त्याच्या पप्पाने खूप जास्त पावडर लावलं होतं त्याला.
आणि shaurya सगळे म्हणतात की shauryaचा फेस माझ्यासारखा दिसतो आणि थोडं त्याच्या पप्पासारखा दिसतो. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा shaurya कुणासारखा दिसतो, त्याच्या पप्पासारखा की माझ्यासारखा. मला तरी वाटतं shaurya त्याच्या पप्पासारखाच आहे, बट काही जण म्हणतात की नाही तुझ्यासारखा दिसतो. तर तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये shaurya कुणासारखा दिसतो, मम्मीसारखा की पप्पासारखा. आणि बघा shaurya इथे रेडी आहे आणि शर्ट छान होता हा, त्याच्या बड्डेला मी घेतला होता असाच, म्हणजे आणखी एक ड्रेस घेतला होता आणि त्यासोबत हा शर्ट मला आवडला होता, तर मी हा शर्ट पण घेतला होता. आणि बघा स्वतःच्या हाताने चालू आहे केस विंचरणं. आणि संध्याकाळी जायचं होतं आम्हाला, साडेसहा सातला जाणार होतो आम्ही, बट त्याच्या पहिले रेडी होऊन थोडंसं. आणि बघा इथं shaurya आहे आता रेडी एकदम. आणि आता मी रेडी होत होते, shauryaचं आवरून झालं होतं आणि आता मी रेडी झाले, म्हणजे मी साडी वगैरे घातली होती आणि साडी मी एकदम सिंपल घातली होती, कारण जास्त वेळ थांबायचं होतं बड्डेला आणि जास्त वेळ थांबायचं म्हटलं की साडीमध्ये कम्फर्ट वाटत नाही. बट आमचं फ्रेंडचं, माझ्या दुसऱ्या फ्रेंडचं माझं ठरलं होतं की आज साडीच घालायची, तर म्हणून आम्ही दोघींनी साडी घातली होती. आणि हे बघा माझा फायनल लुक, फायनल नाही म्हणता येणार कारण मी आणखी वॉच आणि ब्रासलेट घालणार होते, बस असंच सिंपल जाणार होतो. आणि shauryaला तोपर्यंत मी थोडा वेळ मोबाईल बघ म्हटलं, जास्त वेळ देत नाही, बस पाच दहा मिनिट बघ. आणि असाच नवीन ब्लॉग घेऊन परत भेटू. बाय.